नमस्कार मित्रांनो, Amol Bharti Art या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलोय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी कल्पकतेतून साकारलेल्या पुष्परचना प्रदर्शनी आणि salad मेकिंग स्पर्धेला भेट द्यायला. या प्रदर्शनीचे उद्घाटक कचेरी सावंगा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवदयालजी दुबे सर आणि प्राचार्य माननीय श्री मुकेशजी दुबे सर यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतोय. ही प्रदर्शनी आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कचेरी सावंगा या संस्थेच्या संस्थापक स्वर्गीय श्रीमती सुभद्राबाई दुबे यांच्या पुण्यतिथीला म्हणजेच शाळेच्या स्थापना दिनी दरवर्षी आयोजित केली जाते. दरवर्षी ही प्रदर्शनी सोळा डिसेंबरला आयोजित केली जाते. या प्रदर्शनीमध्ये या सीझनमध्ये उपलब्ध असलेल्या फुलांचा म्हणजेच मोगनवेलीची फुले, झेंडूची फुले, चाफ्याची फुले, शेवंती, मोगरा, जाई अशी विविध फुले आणि विविध पानांचा वापर करून कल्पकतेतून हे ग्रामीण भागातील मुलं त्यांना विविध आकारांमध्ये सजवत असतात. आता हेच बघा ना, या इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुला मुलाने किती सुंदर हा फुलांचा बुके तयार केलेला आहे. फार सुंदर अशी फुलांची रचना केल्याचे आपल्याला इथे दिसून येते. विद्यार्थ्यांमध्ये कल्पकता ठासून भरलेली असते, फक्त गरज असते त्या विद्यार्थ्यांना योग्य प्रोत्साहनाची आणि हे प्रोत्साहन देण्याचे आणि विविध उपक्रमांमधून या विद्यार्थ्यांना सदोदित मार्गदर्शन करणारी ही शाळा आदर्श विद्यालय व व कनिष्ठ महाविद्यालय कचेरी सावंगा. आपण बघू शकतो की या मुलाने किती सुंदर वारली पेंटिंग या बॉटलवर केलेली आहे आणि अंबाडीच्या फुलांचा याने सुंदर असा वापर करून किती सुंदर अशी ही रचना केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे अंबाडीची फुलं आणि त्याचा एवढा सुंदर वापर आपल्याला करता येऊ शकतो हे कोणी कल्पनेतही विचार करत नाही.
ग्रामीण भागामध्ये सहज फिरता फिरता आढळणारी मोराची पिसे आणि त्याचाही सुंदर अशा पद्धतीने या मुलांनी या त्यांच्या कलेमध्ये आविष्कार केलेला आहे आपल्याला दिसून येतो. आपण कल्पनेतही विचार करू शकत नाही की शिंदीच्या पानांचा इतका सुंदरपणे वापर करता येऊ शकतो. शिंदीची पानं आणि त्याला गुंफून एक व्यवस्थित आकार देऊन या मुलाने बघा किती सुंदर अशी कलाकृती येथे साकारलेली आहे. सन एकोणीसशे एकाहत्तरमध्ये स्वर्गीय श्रीमती सुभद्राबाई दुबे यांच्या प्रेरणेतून निर्माण झालेली ही ही शाळा ग्रामीण भागात अविरतपणे चांगले विद्यार्थी घडविण्याचे काम करत आहे. यानंतर आपण भेट देणार आहोत याच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी साकारलेल्या salad मेकिंग स्पर्धेला. इथे आपण बघू शकतो की या ग्रामीण भागात आणि या सीझनमध्ये उपलब्ध असणाऱ्या फळं आणि भाज्या यांचा कल्पकतेतून आणि विविध कलाकृती त्यांच्यामधून साकारून यांनी सुंदर अशी कल्पकतेचं प्रदर्शन या प्रदर्शनीमध्ये केल्याचे आपल्याला दिसून येते. आणि हे एकंदरीत या प्रदर्शनीचं दृश्य आणि शिस्तीत उभे असलेले विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी सं संत्री, केळी, गाजर, मुळा या ग्रामीण भागामध्ये उपलब्ध असलेल्या भाज्या आणि फळं, संत्री या भागामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, तर त्याचाही सुंदर अशा पद्धतीने इथे वापर केलेला आपल्याला दिसून येत आहे. आणि ह्या भाज्या बघा, कोथिंबीर, वांगी यांचाही सुंदर असा वापर इथे केलेला आहे. टोमॅटो, गाजर, मुळा, काकडी या भाज्यांचाही अतिशय योग्य रीतीने इथे वापर करून त्यांच्या माध्यमातून विविध अशा कलाकृती या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी साकारलेल्या इथे आपल्याला दिसून येत आहे.
हे विद्यार्थी यांना जर का चांगलं मार्गदर्शन मिळालं तर हे शहरी विद्यार्थ्यांच्या तुलनेत कुठेही कमी नाहीत. जणू काही हा संदेश या प्रदर्शनीच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. हे बघा, इथे किती सुंदर असं फूल या विद्यार्थ्यांनी साकारलेलं आहे आणि संत्र्यांचा वापर करून हा मिकी माऊस इथे तयार करण्यात आलेला आहे फ्लावरचा वापर करून. किती सुंदर अशा रचना या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या आपल्याला या प्रदर्शनीमध्ये दिसून येत आहे. टोमॅटोचा वापर करून साकारलेलं हे बदकाचं दृश्य अतिशय मनमोहक आहे. संत्री, डाळिंब, द्राक्ष यापासून तयार झालेलं हे हृदय, संत्री आणि द्राक्षांपासून तयार झालेलं हे फूल,
प्रोग्राम शांततेत आपल्याला पार पाडायचा आहे.
संपूर्ण salad, गाजर, मुळा, काकडी आणि त्यापासून निर्माण झालेली कलाकृती,
आपण जो स्पर्धा पाहुणे मंचावर स्थानापन्न झाले तेव्हा आपण पाहुण्यांच्या स्वागताकडे.
संत्री आणि टोमॅटोचा वापर करून तयार करण्यात आलेले गणेशजी,
विद्यार्थी आशा असावी, कारण नशीब बदलो
हे तर राष्ट्रीय तिरंगा.
बदलते, पण बदलते.
आणि बघा, या तिरंग्याला भाज्यांमधून आकार देण्यात आलेला आहे.
आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय माननीय बाबूंनी सगळ्यांच्या करतील अशी मी त्यांना विनंती करते.
राष्ट्रीय एकात्मतेचा जणू या प्रदर्शनीच्या माध्यमातून संदेश हे विद्यार्थी देऊ इच्छित आहेत. फुलं, फळं यांचा आपल्या जीवनामध्ये किती वापर असला पाहिजे याचाही जणू संदेश या प्रदर्शनीच्या माध्यमातून आपल्याला मिळतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनस्वी आभार.